Nagpur शहरातील नामांकित असलेले सरस्वती विद्यालय शंकरनगर Nagpur या शाळेची सहल घेऊन जात असलेली बस हिंगणा ते शेलू या मार्गाने जात येत असताना हिंगणीजवळ एक मोठा वळण मार्ग होता. विद्यार्थी हे प्रवास करत असताना त्यांना समोर अपघात होणार याची काहीच कल्पना नव्हती. प्रवास चालू असताना या मार्गावरील अचानक आलेल्या वळण मार्ग चालकास दिसलं नाही. चालकाचं नियंत्रण सुटल्यानं ती बस 15 ते 20 फूट खोल दरीत कोसळून मोठा अपघात झालाय. त्यात एका विद्यार्थिनीचा जागीच मृत्यू झालाय. तसेच त्या बसमधील 10 ते 15 विद्यार्थी मुलं मुली गंभीर जखमी झालेत. त्या बसमध्ये एकूण 52 मुलं मुली विद्यार्थी होते. त्यापैकी बाकीचे किरकोळ जखमी अवस्थेत होत आहे. हा रोड सुनसान असल्यानं, जास्त वाहतूक नसल्यानं स्थानिक 7 ते 8 लोक मिळून त्या विद्यार्थी यांना ग्रामीण रुग्णालयात हिंगणा येथे उपचाराकरता पाठविले. पुढील तपास हिंगणा पोलीस करत आहेत. तर एक सूचना आहे की ज्या कुणाची मुलं मुली असतील त्यांनी हिंगणा ग्रामीण हॉस्पिटलला संपर्क करावा. प्रतिनिधी Mangesh Urade, NTV news Marathi, Nagpur.